आपल्या कानाला परिचित आवाजांची ओळख असली तरी काही पडद्याआड गेलेल्या विभूतीचा जीवनपट ज्याच्या मिमिक्रीतून डोळ्यासमोर साकार होतं असे स्वर्गीय दादा कोंडके, निळू फुले, नाना पाटेकर यांचे भारदस्त आवाज ज्यांच्या कंठातून लीलया निघतात तो मुरबाडच्या एका खेडेगावातील शेतकऱ्याचा मुलगा, कुठेही कलेचे धडे न घेतलेला, फक्त आणि फक्त त्या विधात्याच्या कृपेने महाराष्ट्रभर स्टेज शो गाजवीत असल्याने मुरबाडच्या मुकुटात एक हिराच कोदट जडले जडलंय जणू. तालुक्यातील आतापर्यंत वेगवेगळ्या प्रकारच्या कलेच्या क्षेत्रात जास्तीत जास्त प्रमाणात शहरात वास्तव्याला असलेल्या मुलामुलींचे होते. परंतु मागील दहा वर्षांपासून मात्र ग्रामीण भागातील कलाकार सुद्धा वेगवेगळ्या प्रकारच्या कलाक्षेत्रात पुढे येऊन स्टेज शो करताना निदर्शनास येत आहेत. याबाबत आवर्जून दखल घेण्यासारखा तरुण कलावंत म्हणजे मुरबाड तालुक्यातील धसईजवळील एकलहरे गावातील एका शेतकऱ्याचा पोरगा, आवाजाचा जादूगर, मिमिक्री मॅन म्हणून महाराष्ट्रभर ते चित्रपटाच्या झगमगत्या मायावी दुनियेत या तरुणानं एक आगळेवेगळे स्थान निर्माण केले आहे. मध्यमवर्गीय कुटुंबात जन्माला आलेल्या गणेश देसले यांना लहानपणापासूनच तसेच परिसरातील व्यक्तींचे हुबेहूब आवाज काढण्याचा छंद होता. तोच छंद त्यांना पुढे यशाचे शिखर गाठण्यासाठी मैलाचा दगड ठरला. वैशिष्ट्य म्हणजे गणेश देसले मराठी सिनेसृष्टीतील Nana Patekar, Akshay Kumar, Nilu Phule, Sayaji Shinde, comedy king Johnny Lever, महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध गायिका गानकोकिळा लता मंगेशकर यांचा आवाज अगदी हुबेहूब काढतात. त्याचप्रकारे ज्यांचे अनेक चित्रपट सुपरडुपर हिट आहेत, आपल्या सर्वांचे लाडके अमिताभ बच्चन यांचा आवाज खूप छान काढतात. Makarand Anaspure, Hrithik Roshan, south superstar Rajinikanth, Allu Arjun, Ankush Chaudhari, Chala Hawa Yeu Dya Bhau Kadam, Rajkumar, Sunny Deol, Nilesh Sable, Bharat Ganeshpure, वेड चित्रपट अभिनेता रितेश देशमुख, साऊथ ॲक्टर प्रकाश राज, विजय राज अशा प्रकारे शिंदेशाही आनंद शिंदे, आदर्श शिंदे यांची सुद्धा आवाजं काढतात. राजकीय नेत्यांचे हुबेहूब आवाज स्वर्गीय नेते हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, लोकनेते शरद पवार, रामदास आठवले, पंतप्रधान नरेंद्र मोदी तसेच इत्यादी नामवंत कलाकारांबरोबरच गाजलेला सैराट या चित्रपटातील परशा म्हणजेच आकाश ठोसर याच्या आवाजाची मिमिक्री अफलातून सादर करतात. याच गणेश देसले यांचे कार्यक्रम जुन्या नवीन शेकडो स्टेजवरती हजारोंच्या उपस्थितीत पार पडले आहेत. मुंबई, ठाणे, पालघर, वाडा, कर्जत, नवी मुंबई, अहमदनगर, पुणे, गुजरात, कल्याण, मुरबाड या ठिकाणी जुने कलाकार, नवीन कलाकार यांची हुबेहूब मिमिक्री करून नागरिकांना हसवणारे गणेश देसले यांची कला पाहण्यासाठी हजारो जनता आतुरतेने वाट पाहते व आनंद लुटते.
मस्त करतो नक्कल बाबा, काय करतो. शिवाजी शिंदे कसा बोलतो?
एक नंबर. ए नारो नारो म्हणजे बंदुकड्यांच्या गोळ्यात मारतो. अरे जॉनी सरांच्या जोडीला आहेस मी. मी खूप मोठा फॅन आहे त्यांचा.
अरे किती चांगला करतो रे बाबा, मस्त करतो हो.
Reporter Bharat Dalvi, K T V news, Murbad. आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक nine eight three three two three five zero double one. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या के टी व्ही न्यूजच्या ईमेल I डीवर देखील संपर्क करता येईल.